उपस्थित सगळ्यांना मनापासून नमस्कार. आता इथे खूप छान ओळख करून दिली येसुबाई फेम किंवा स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज फेम. तर मला असं वाटतं की सुरुवात पण तितकीच ताकदीची झाली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर जय भवानी. आई तुळजा भवानी, maharashtraचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्याच्या कुलमुखत्यार महाराणी येसुराणी साहेब यांना मनापासून मानाचा मुजरा करते. आणि आज आपण सगळेजण ज्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे जमलेलो आहोत तो म्हणजे Neem Valley Hotel and Resort, Yash restaurant cafe आणि the Aishwarya designer studio या भव्य दिव्य शुभारंभाच्या निमित्तानं एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खरं तर मला जेव्हा सांगण्यात आलं की असा असा काही कार्यक्रम आहे, इव्हन तुम्ही माझा व्हिडिओसुद्धा बघितला असेल की मी येते या या तारखेला आणि असं असं काही, तर मी व्हिडिओ जेव्हा काढत होते तेव्हा माझ्या मनात अशी भावना होती की असेल एखादं काहीतरी छोटं रेस्टॉरंट, नॉर्मल जसं हॉटेल वगैरे असतं आणि एक तासाभराचा कार्यक्रम असेल आणि संपेल. म्हणजे मी जेव्हा दुपारी इथे आले, 5 वाजता मी इथे पोहोचले, जो एंट्रन्स आहे ना त्या एंट्रन्समध्ये येऊच तोपर्यंत मला अशी कुठलीच गोष्ट जाणवली नाही की इथे इतक्या मोठ्या प्रमाणात आणि इतक्या भव्य दिव्य प्रमाणात हे सगळं काही रिसॉर्ट बांधलेलं आहे. म्हणजे आता इथे मघाशी आपल्या अँकरनी सांगितलं की हे एक खेडेगाव आहे, पण महाराजांच्या साक्षीने इथे सांगावंसं वाटतं की अजिबात हे खेडेगाव वाटत नाही, इतकं भव्य दिव्य हे सगळं आहे. म्हणजे इथे तुम्हाला व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंट आहे. आज तर त्यांनी स्पेशल जेवण ठेवलेलं आहे, आमरस चपाती, आमरस पुरी आहे. हे नुसतं सांगितलं तरी लोकांच्या चेहऱ्यावर इतका आनंद, आणि शिवाय फुकट आहे.
फक्त आमरस पुरेल याची काळजी आपण घ्यावी लागेल. नंतर डिझायनिंग स्टुडिओ आहे. खूप जोरदार टाळ्या आपल्या ताईसाठी झाल्या पाहिजेत, कारण एखादी मुलगी जेव्हा बाहेरगावी जाऊन शिक्षण घेते पण तरी देखील तिला आपल्या या ठिकाणी असा काहीतरी भव्यदिव्य स्टुडिओ ओपन करावा असा वाटतो. मी मघाशीच त्याचं जेव्हा ओपनिंग केलं तेव्हा म्हणाले की मुंबई, पुणे, इव्हन नाशिक सिटीमध्ये हे काही आम्हाला सगळं भव्यदिव्य बघायला मिळतं, पण अशा ठिकाणी आता खरं तर लग्न समारंभ म्हटलं तर प्रत्येकालाच हौस करायची असते, पण इथे महिला वर्ग उपस्थित आहे, त्यांना माहिती असतं की आपण लग्नात घातलेली गोष्ट परत काही आपल्याला घालता येत नाही. त्यामुळे आता रेंटल हा ऑप्शन खूप झालेला आहे की बाबा वन टाईम यूज, म्हणजे एकदा घातलं की परत ते कोणी यूज करत नाही. त्यासाठी आपल्या ताईनं इथं एक छान ऑप्शन आणलेला आहे की तुम्ही रेंटल ते घेऊ शकता, एक दिवसासाठी ते वापरू शकता आणि परत ते तुम्ही त्यांना रिटर्न करू शकता. आणि खूप म्हणजे माझ्या भूमिकेवर जेवढं तुम्ही प्रेम केलं आहे तेवढंच तोच विश्वास खरं तर तुम्ही इथे ठेवू शकता. इतके छान डिझायनिंग आहेत. त्याच्यानंतर चटकदार मिसळ आहे की जी आम्ही असं म्हणतो, मी पुण्याची आहे मुळात, पुण्याची मिसळ ही जगात खूप भारी आहे, पण इथे आल्यानंतर मला जाणवलं की खरंच खूप छान मिसळ इथे यांनी आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध केलेली आहे. कॅफे आहे. सो खूप भव्यदिव्य प्रमाणात आणि खूप छान हे सगळं आहे. आता लग्नाचे सीझन सुरू झालेले आहेत, म्हणजे नाशिक सिटी सोडली तर मला नाही वाटत इतकं छान लॉन किंवा इतकं छान हे बँक्वेट कुठे उपलब्ध असेल. त्यामुळे फार फार कौतुक वाटतं मला या सुमंगल ग्रुपचं आणि खास करून संजय सरांचं आणि त्यांच्या फॅमिलीचं, की जेव्हा आपण समाजासाठी काहीतरी करत असतो, समाजासाठी करत असताना आपण त्यांचं काहीतरी देणं लागतो आणि म्हणून त्यांच्यासाठी त्यांच्या सुखसोयींचा विचार करून काहीतरी करावं, ही भूमिका, ही भावना त्यांच्या मनात उपलब्ध मनात त्यांना जाणीव झाली या गोष्टीची, ही खूप मोठी गोष्ट मला वाटते आणि खूप साऱ्या शुभेच्छा देते या निमित्तानं. खरं तर महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका आणि त्या भूमिकेला तुम्ही सगळ्यांनी केलेलं प्रेम यासाठी मनापासून आभार व्यक्त करते. अगदी थोडक्यात स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज ही मालिका म्हणजे काय हे सांगते. औरंगजेब बादशहाच्या 5 लाख फौजेशी सलग 8 वर्ष कडवी झुंज देणारा मराठ्यांचा दुसरा छत्रपती.
ज्याने वयाच्या अवघ्या 32व्या वर्षी कराल काळाच्या वेदीवर आपलं मस्तक ठेवलं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील एकही महत्त्वपूर्ण किल्ला दिला नाही किंवा आरमारातील जहाज गमावलं नाही. गेली 350 वर्ष या कवी राज्यकर्त्याची, पराक्रमी सेनानीची, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांनी, सागरखड्यांनी सांगितलेली एक चित्तथरारक, वादळी आणि वास्तवगाथा म्हणजे स्वराज्य रक्षक संभाजी मालिका. आणि खरंच जेवढा ताकदीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे तेवढ्याच ताकदीचा, किंबहुना त्याहीपेक्षा जास्त ताकदीचा हा आपल्या राजाचा म्हणजे स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींचा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आहे. आणि महाराजांच्या मृत्यूनंतर ज्यांनी तब्बल 29 वर्ष औरंगजेबाच्या कैदेत घालवली तरी देखील त्या चारित्र्य संपन्न राहिल्या, संस्कारशील राहिल्या आणि शेवटच्या क्षणापर्यंत ज्यांनी स्वराज्य अबाधित ठेवलं, स्वराज्याचा भगवा झेंडा राखला, त्यांचाच हा इतिहास महाराणी येसुराणी साहेबांचा तो सुद्धा तेवढ्याच ताकदीचा आहे. आणि ती भूमिका माझ्या वाट्याला आली. अगदी 16-17 वर्षाची असताना ही भूमिका साकारायला घेतली आणि मालिका संपून आता जसं यांनी मगाशी उल्लेख केला दादांनी की इतकी वर्ष झाली तरी देखील ही भूमिका तुमच्या सगळ्यांच्या मनात अजूनही घर करून आहे. ती भूमिका सगळ्यांच्या मनामनात घराघरात जाऊन पोहोचलेली आहे. ही कलाकार म्हणून मला या ठिकाणी माझ्या कामाची पावती वाटते. आणि खरंच मी त्या भूमिकेनंतर 9 चित्रपट केले, 2 दाक्षिणात्य साऊथ इंडस्ट्रीमधले चित्रपट केले, बाकी मराठी चित्रपट केले, 2-3 हिंदी चित्रपट केले. आता स्वराज्य संविधान नावाचा एक जो स्वराज्य आणि संविधान या दोन्ही विषयांवर आधारित असलेला चित्रपट आहे की ज्याच्यामध्ये मी PIची भूमिका साकारते सर. पण या सगळ्या भूमिका साकारल्या तरी देखील शेवटच्या श्वासापर्यंत जर कुठल्या भूमिकेनं ओळखलं जाईल तर ती अर्थात महाराणी येसुराणी साहेबांचीच भूमिका असेल ही खात्री या ठिकाणी वाटते. आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि आशीर्वाद कायम सोबत असू द्यात एवढंच या ठिकाणी म्हणते. खरं तर मी सुद्धा ज्यांची खूप मोठी फॅन आहे आणि ज्यांचं काम बघता बघता मी लहानाची मोठी झाले ते आपल्या सगळ्यांचे लाडके मकरंद सर यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कारण तुम्ही सगळेजण जेवढं त्यांना बघण्यासाठी, त्यांच्यासोबत बोलण्यासाठी, त्यांचे विचार ऐकण्यासाठी उत्सुक असतात तेवढीच मी सुद्धा असते.
सरांची आणि ही माझी खरं तर कार्यक्रमाच्या निमित्तानं किंवा कार्यक्रमामध्ये असलेली दुसरी भेट आहे. मागे एकदा ऐतिहासिक कार्यक्रमाच्या निमित्तानं सरांची भेट झाली होती. पण सर जेवढं छान कॉमेडी करतात तेवढं छान ते भाषणसुद्धा करतात, हे माझं भाषण झाल्यानंतर तुम्हाला जाणवेलच. आणि अगदी कॉमेडीच्या स्वरूपातून ते समाज प्रबोधन करतात. नाम फाउंडेशन तर खरंच एक वेगळं आगळं फाउंडेशन आहे की जे खरोखर मनापासून काम करतं. आणि या खरं तर दिग्गज मान्यवरांना संजय सरांनी आज इथे उपस्थित त्यांना इथे मनापासून बोलवलं आणि माझीसुद्धा या निमित्तानं सरांची भेट झाली, त्याबद्दल संजय सरांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि खऱ्या अर्थानं हे जे काही भव्य दिव्य आहे या भव्य दिव्याला आपल्या सगळ्या रसिक मायबाप प्रेक्षकांचे मनापासून आशीर्वाद लाभतील ही इच्छा इथे व्यक्त करते आणि जाता जाता डायलॉग म्हणते आणि थांबते. स्वराज्य अमुचा ध्यास, शंभूराजे अमुची आस, स्वराज्य अमुचा ध्यास, शंभूराजे अमुची आस, वाजवतो नि गाजवतो तलवार मनगटी फिरवतो, झोपलेलेही होतात जागे जेव्हा भगवा रणांगणात उतरवतो. धन्यवाद.
जय.